हरे कृष्णा आलेल्या सर्व भक्तांचं हार्दिक स्वागत आहे आजच्या आपल्या साप्ताहिक कार्यक्रमामध्ये भगोर शहरामध्ये तर आज मी विशेष टॉपिक घेतलेली आहेत जे हटके आहेत तर ॲक्च्युली आपण जे सण साजरा करतो त्याचा मागचा मेन उद्देश काय असला पाहिजे ते सण कार केल्यानं आपल्या जीवनात काय होतं आहे आता येणारे दोन सण एक नागपंचमी सोमवारी आणि त्याच्या पुढच्या आठवड्यात रक्षाबंधन आहे तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच वेळा हे सण करतात पण त्याच्या मागचा उद्देश काय का के ते केल्यानं काय आहे आणि कसं प्रकारे केलं पाहिजे कोणालाच काय माहीत नाही आपली पूर्वज जसे करतात तसे आपण करीत आलोत पण जेव्हा आपण वैदिक ग्रंथाचा सखोल अभ्यास केला तेव्हा कळतं की याच्या मागचं खूप मोठं गहन तत्व आपल्याला दिलेलं आहे शास्त्राने आणि आपल्याला ते समजणं महत्त्वाचं आहे काय झालं आहे रिच्युअल खूप झालेले आहेत परंपरा त्याला काही असं तत्वाचा आधार राहिला नाही येतात लोक राक्ष नागपंचमी सेलिब्रेट करतात रक्षाबंधन करतात पण त्याच्यामध्ये एकूण एखादं गिफ्ट देणं वस्तू देणं आदानप्रदान असतं मिठाई खातात आणि मग आपण आपल्या घरी निघून जातात पण त्याच्या मागचा मेन पर्पज काय हे आपल्याला महत्त्वाचं समजणं खूप महत्त्वाचं आहे म्हणून मी आजचा पहिला जो टॉपिक डिस्कशन करणार आहे तो पहिला टॉपिक असणार आहे नागपंचमी का बरं महाराष्ट्रामध्ये नागपंचमी साजरी करतात काही कारण आहे का सांगा भाऊ नागपंचमी का साजरी करतात करतात ना सगळे नागपंचमी साजरी करतात ना का बरं करतात माहित नाही अरे महाराष्ट्रात राहिला तो मला माहित नाही कमाल आहे राव हां पुरणपोळी खायला अच्छा <laughs> पुरणपोळी खायला हां तर नागपंचमीचा इतिहास महाभारताच्या पहिल्या पाठमध्ये येते आहे तुम्हाला सगळ्यांना कथा माहीत आहे की राजा परिषद जेव्हा मृग गाय लिला करण्यासाठी गेली सॉरी मृग तर शिकार करण्यासाठी जेव्हा वानात गेले आणि शिकार करता करता ते थकून गेल्यानंतर शमीकृषीच्या ऋषीच्या आश्रमामध्ये आले आणि शमिक ऋषीच्या आसरमध्ये आल्यानंतर तिथे तेव्हा त्याने कुटीमध्ये आवाज दिला की कोणी आतमध्ये आहे का देही मला कोणी पाणी देतं का कोणी पाणी देतं का पण काही प्रतिसाद न भेटल्यामुळं त्यांनी दरवाजा उघडून पाहिला आतमध्ये उघडून पाहिला तर त्या कुटीमध्ये शमिक ऋषी हे भगवंताच्या ध्यान अवस्थेमध्ये होते आणि ध्यान अवस्थेत असल्यामुळे त्यांना काही बाह्य अवस्था नव्हती आणि बाह्य आवसन नसल्यामुळे त्यावेळेस राजा परिषदला राग आला कशाचा राग आला की अरे मी एवढं तहान भूकाने नाही का खूप व्याकुळ झालेलो आहे आणि हा जो ऋषी आहे मला कोणताही प्रसिद्ध प्रतिसाद देत नाही आणि तिथे एक सर्प घेतात आणि शमिक ऋषीच्या गळ्यामध्ये टाकून देतात शमिक ऋषीच्या गळ्यामध्ये टाकल्यानंतर त्यावेळेस राजा परिषद निघून घेतात निघून गेले हस्तिनापूरला आणि इथे शमीक ऋषी आपल्या घ्याना अवस्थेतच होते पण त्यांचा एक शिष्य होता गौरमुख नावाचा शिष्य होता त्याने जाऊन सांगितलं कोणाला शृंगीला जो नऊ वर्षाचा कच्च्या बुद्धीचा बालक होता तो कौशिक नदीच्या काठी पाण्यामध्ये मुलांसोबत खेळत होता आणि खेळत असताना त्यावेळेस हे झालेलं सगळं दृश्य गौरमुख त्यांना सांगतो आणि सांगितल्यानंतर हा जो शृंगी असतो तो काय करतो रे हे राजा असून सुद्धा ब्राह्मणांच्या आणि साधूंच्या गळ्यामध्ये सर्प टाकतो आणि एवढा उदंड झालेला आहे आणि भगवान श्रीकृष्ण सो धामात गेल्यानंतर यांना नियंत्रित करणारं असं कोणीच राहिले नाही पण ते कार्य भगवंताने आमच्याकडं सोपवलेले आणि याला दंड दिलाच पाहिजे आणि रागी स्वभावच होता ब्राह्मण विद्वान होता तपस्वी होता ज्ञानी होता पण एवढे गुण असून सुद्धा त्याच्यामध्ये वाईट गुण कोणता कृधिष्ठ म्हणा आणि कुर्दिष्ठ झाल्याबरोबर त्याने काय केलं त्या कौशिक नदीचा पाणी घेतला आणि सांगितलं की येणाऱ्या सात दिवसामध्ये तक्षक नावाचा सर्प ह्या राजा परिसरीला दंश करेन आणि त्याचा मृत्यू होईल आणि जेव्हा हा साथ दिल्यानंतर माणसाचा क्रोध शांत झाल्यानंतर शृंगी आश्रम मध्ये पुन्हा येतात आल्यानंतर तिथे जोरदार क्रंदन करतात रडतात था। रडत असताना त्यावेळेस जे ध्यान अवस्थेत असलेले शमीक ऋषी बाहेर येऊन बघतात बघितल्यानंतर त्यांनी बघतात अरे बाळा काय झालं रडण्यासाठी तर त्यावेळेस झालेला सगळा प्रसंग हे शुरुंगी बालक सांगून देतो त्यावेळेस शमीक ऋषी त्याला रागवतात रागवल्यानंतर रा मग अरे बालका तो खूप मोठा मूर्ख पाना केलेला आहे हा राजा कोणी साधारण नसून हा कोण आहे राज ऋषी आहे आपल्याकडे तीन ऋषी असतात ब्रह्म ऋषी देवऋषी आणि राज ऋषी राजा असून ऋषी सारखं जीवन जगणारे आणि त्यांच्याप्रती तू अपराध केलेला आहे त्यांना ते शापाला प्रतिसाद करू शकले असते पण ते तसे करणार नाही आणि भगवंताकडे प्रार्थना करतात की याने भग भक्तांच्या प्रती अपराध केलेला आहे पण भगवंता त्यावेळेस भगवंताला माफी मागवून का शमिक ऋषी नाही का आपले एक कृष्ण नावाच्या शिष्याला पाठवतात आणि जा सांगतात राजा परिषदेला सात दिवसात तक्षेक नावाचा सर्पत धनसेकरे नाण्याचा मृत्यू होईल जेव्हा ही बातमी राजा परिषदेला कळाली तर त्यावेळेस राजा परिषद एवढे आनंदी झाले त्यांनी म्हटले की अरे भगवंता धन्यवाद काय धन्यवाद की आम्ही भौतिक संसार आसक्त होतो पण आसक्तीकडून आता आम्हाला विरक्तीकडे जात आहे आणि भौतिक संसारकडून आध्यात्मिक संसाराकडे जातायन त्याबद्दल धन्यवाद त्यावेळेस राजा परिषदनं काय केलं अंगावरले सगळे वस्त्र काढले आणि केवळ कोपीन धारण केले कोपीन म्हणजे दंगोट बघा या वस्तू जगातल्या वस्तू त्याग करणं खूप कठीण आहे आसक्ती सोडणं खूप कठीण असतं पण राजा परिषदनं संपूर्ण जीवन भगवत भक्तीमय कार्य केल्यानंतर त्याने या गोष्टी सोडण्यास का सहज सोपं झालं होतं म्हणून आसक्ती भौतिक संसारामध्ये भक्ती जर आपण प्रगती केली भक्तीमध्ये वाढ करीत राहिलो तर भौतिक संसाराच्या प्रति आपोआप साहजिकच आपली अनासक्ती होईल तोपर्यंत होणार नाही आहे आणि ते माणसाने प्रॅक्टिस केली पाहिजे नातेवाईकांच्या प्रति वस्तूंच्या प्रती व्यक्तींच्या प्रति यवन शरीराच्या प्रतीसुद्धा आसक्ती कमी झाली पाहिजे हे शरीर आपल्याला सुख देण्याच्याऐवजी दुःख जास्त देते कोण म्हणत आहे जसं आता मला तोंड आलंय मला बोलता पण येत नाही पण येताना मी काय केलं थोडी ग्लसिजन लावली पण त्याचं इफेक्ट किती होतो अर्धा एक तास जास्तीत जास्त पण नंतर पुन्हा तुम्हाला ते काही खाल्लं गेलं पाणी पिलं गेलं की तो असं एकदम असा शॉक लागून जातो म्हणजे सांगायचं तात्पर्य हे शरीर सुख देण्याच्या ऐवजी आपल्याला दुःखच जास्त देत आहे आणि तरी आपण अपेक्षा करतो या संसारामध्ये की एक पुरुष मला स्त्रीला आनंद देईल आणि स्त्रीला वाटतं पुरुष आनंद देईल किंवा मला एक हात दुसऱ्या हाताला आनंद येऊ शकत नाही तर या जगातली दुसरी कोणतीही अशी वस्तू नाही की ती आपल्याला आनंद प्रदान करू शकेल म्हणून नेहमी शास्त्र गुरु आचार्य आणि भगवंताला वाटतं की खरं सुख जे असेल ते भगवत भक्तीत आहे आणि राजा परिषद नाही का मिनटात सोडलं कसं सोडलं जसं ज्याप्रमाणे वस्त्र फाटलं तर फेकून देतं नवीन वस्त्र धारण करतो त्याचप्रकारे राजा परिषद नाही ते सगळं सोडलं आणि सोडल्यानंतर त्याने आपला सगळा राज्यकारभार आपलं जे पुत्र आहे जन्मेजे त्याच्या हाती सोपवून दिलं आणि जन्मेजेच्या हाती सोपवून दिल्यानंतर ते गंगेच्या काठी गेले आणि गंगेच्या काठी गेल्यानंतर तिथे तिथे अठ्ठ्याऐंशी हजार हो ऋषी होते त्या ऋषीमध्ये वेगवेगळे प्रश्न विचारत होते तो कोणी ज्ञानमार्ग कोणी कर्मकांड कोणी दान तपस्या वेगवेगळ्या पद्धतीचं वर्णन करीत होते आणि त्याच्यामध्ये खूप किलबिल चालू होते कोणीच काही असं निष्कर्षावर येत नव्हतं की मूर्तीशी असल्या व्यक्तीचं कर्तव्य काय असलं पाहिजे त्यांनी काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे हे प्रश्न विचारत होते निष्कर्षक न आल्यानंतर त्यावेळेस वेदव्यासांचे पुत्र जे जे कृष्ण धवल भगवंतासारखे श्यामवर्णी असलेले सोळा वर्षाचे नग्न आवासात ते आले त्यावेळेस आल्यानंतर सगळे उठवून भारवून त्यांना आदर सत्कार केला आणि आसन दिल्यानंतर राजा प्रश्न दोन प्रश्न विचारले कोणते दोन प्रश्न विचारले की मृत्यूविषयी असलेल्या व्यक्तीचं कर्तव्य काय त्याने काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे कोणाची भक्ती केली पाहिजे याचे डिटेल्स वर्णन करा या दोन प्रश्नावर राजा परिषदला नाही सुखदेव गोस्वामीने बारा स्कंद तीनशे पस्तीस अध्याय आणि अठरा स्कंदामध्ये श्रीमद भागवतेची कथा सांगितलेली आणि ही कथा सांगत असताना त्यावेळेस सात दिवसाच्या शेवटी आल्यानंतर रस्त्यामध्ये हा तक्षक येत होता आणि तक्षक येत असताना त्यावेळेस हा तक्षक आता राजा परिषदेतला दंश शिकारणार त्यावेळेस मुनी रस्त्यामध्ये त्यांना कळलं की हा तक्षक नाही का राजा परिषदेचा नाही का मृत्यूला कारणीभूत आहे याला मी अडवलं पाहिजे आणि लगबगिने जात असताना तक्षांना काश्यप मुनी जात आहेत यांना आपण अडवलं पाहिजे गेल्यानंतर म्हणले हे ऋषीवर कुठं चालले एवढे धावपळत ते म्हणजे तुला माहीत नाही का तक्षक नावाचा जो सर्पे म्हणाला दंड करणार आहे आणि मी त्याला नाही का त्याचा प्राण वाचवण्यासाठी जात आहे एवढं ऐकल्यानंतर तक्षक म्हटला काय कारण काय म्हणले काही नाही त्याचं रक्षण करणं आहे रक्षण केल्यानंतर मला धन संपत्ती भरपूर काही गोष्टी भेटल त्यावेळेस तो तक्षक म्हटला पहिले ब्राह्मणाच्या विषयाचा आणि मग तो आपल्या मूळ स्वरूपामध्ये आल्यानंतर म्हणला हे बघा तुम्हाला मी तेवढं धन धान्य धन, संपत्ती सगळं देतो तुम्ही त्याला मुक्त करा तर त्यावेळेस काश्यपूने म्हटले की माझ्याकडे संजीवनी जो हे विद्या आहे मेलेल्या मूर्तीला मी ज जिवंत करू शकतो तर त्यावेळेस तक्षेक म्हटलं मी ज्याला नाही का एकदा मृत मी दंश करतो त्याला पुन्हा जिवंत होऊ शकत नाही म्हणजे कसं काय एका झाडाला ते काय करत दहंश करतात ते झाड जळून भस्मसात होते जसं भस्म झाल्यानंतर इथं मुनी काय करतात आपल्या संजीवनी विद्याने नाही का त्याला पुन्हा संजीवन करतात जिवंत करतात आता कलियुगामध्ये ते संजीवनी विद्या नाही आहे वेदांमध्ये ते डिटेल्स वर्ण नाही पण तेवढी ताकद पण नाही कोणाला जीवन नाही तर गरजे भरपूर वाढून जाईल कधी संजीवनी नाही का त्याला जिवंत केलं आणि जिवंत केल्यानंतर त्यावेळेस तक्षक म्हटला की तुम्हाला जी धनसंपत्ती पाहिजे मी ती, ती सगळी धनसंपत्ती देतो आणि मग काश्यपमुनी नाही का तक्षपुन नाही का डबल पद्धतीने ती सगळी धनसंपत्ती घेऊन टाकली आणि तक्षक इथे येतो आणि राजा परिषदला शेवटच्या दिवशी प्राण म्हणजे दक्ष करायच्या पहिलेच राजा परिषदनं हे शरीर सोडून भगवत धामात निघून गेले असतात भागवतामध्ये डिटेल्स वर्णन नाही ते ते तर त्यावेळेस हा तक्षक येतो आणि राजा परिषदच्या शरीराला दंश करून त्याचा दहा करून टाकतो दहा केल्यानंतर ही जेव्हा बातमी कळते तर त्यांचा जो पुत्र असतो जन्मीचे तो अतिशय कुर्दिष्ट होतो आणि कुर्दिष्ट झाल्यानंतर तो म्हणतो नाही माझ्या वडिलांना हा दहीचं हा जो तक्षक आहे मृत्यूला कारणीभूत झाला आहे आता याचा मी वध करणार काय केलं पाहिजे तर सगळ्या ती बदल्याची भावना होती आणि बदल्याच्या भावनेमध्ये सगळ्या प्रधान सगळ्या मंत्रिमंडळाला बोलून घेतला आणि बोलून घेतला तर करायचं काय ते, ते म्हणजे तुम्ही एक सर्पयज्ञ करा आणि त्या सर्प यज्ञामध्ये जेवढे काही या सृष्टीमध्ये सर्प आहेत त्यांना तुम्ही ह्या आवती देऊन नका बळी दे। द्या आणि मग त्यावेळेस एकदम प्रामाणिक पुरोहित जे ऋतुविजा असतात त्यांना बोलवतात आणि म्हणजे हरकत आहे आम्ही काय करू हे यज्ञ करू आणि यज्ञामध्ये एक आठ अशी टाकली की यज्ञामध्ये जी जी दीक्षा घेतलेली आहे आणि दीक्षा घेतल्यानंतर माझ्या परवानगीशी ह्या यज्ञ मंडपामध्ये कोणी नाही आल आलं पाहिजे अशी आज्ञा दिली आणि अशी आज्ञा दिल्यानंतर त्याने दीक्षा घेतली यज्ञामध्ये यज्ञ चालू झाला आणि यज्ञ जसा जसा चालू झाला तसं तसं ते यज्ञामध्ये सगळे जे काही सर्प आहेत सृष्टीमध्ये त्यांचे नाव घेऊन ना एका आवती देऊ लागले तर त्याच्यामध्ये सर्प होते जे सफेद हो रंगाचे काळ्या रंगाचे निळ्या काळ्या पुन्हा चॉकलेटी कलरचे काही मातारे पिल्ले सगळ्यांना आहुती देऊ त्या आहुती देत असताना त्या सरपांची साईज मोठमोठी साईज होती कोणी हातीसारखं होते कोणी मनगाटासारखं होतं सापांचे वेगवेगळे प्रातीय प जाती प्रकरणाकडे ते यज्ञामध्ये पडत होते आणि यज्ञामध्ये हजारो सरपंच नाही का सहार होत असताना त्यावेळेस जो सरपांचे मेन राजा होते वासुकी यांना पण कंपन सुटलं की आपल्याला पण आहुती द्यावं लागेल तर त्यावेळेस हे भयभीत असताना आपली जी बहीण असते जरुत्कारी ही नाही का अतिशय शक्तिशाली असते म्हणजे भाऊ तू एवढं काळजीचं कारण काय ते म्हणजे बघ बहीण नागकन्या तिला जरुत्कारी म्हणतात की हे जे राजा जन्मे जे आहे त्याने सर्पयज्ञ केला आणि त्या सर्पयज्ञामध्ये सगळ्या पशु जे नाग आणि सर्प येऊनीचा नाश होतोय याचं रक्षण केलं पाहिजे मग कसं करायचं ते म्हणले बघ तू जे प पती तुझे कोण मुनी यांच्याशी तुझा युवा झालेला आहे आणि तुझा जो पुत्र आहे आस्तिक हा नाही का यज्ञला रोखू शकतो आणि मग बहिणी भावाची आज्ञा ऐकल्यानंतर त्यावेळेस झालेला प्रसंग नाही का आस्तिक ऋषीना बोलवतात आस्तिक ऋषी कोण ते म्हणतात की अरे माझे जे मामा आहेत मामावर मोठं संकट आलेले आणि त्याचं रक्षण करणं माझं काम आहे आए। मग आईच्या सांगण्यावरून हे जरदकारी ऋषी असतात ना ते जन्मजय ऋषी आपल्या जन्मय राजाच्या यज्ञामध्ये जातात गेल्यानंतर त्यांना प्रवेश नव्हता त्यांना आणि प्रवेश नसल्यामुळे तिथे जन्मय राजाचे एवढं गुणगान करतात एवढं गुणगान करतात की तुम्ही रामचंद्रासारखे असेल समुद्रासारखे नाही का तुम्ही विशाल आहात सूर्यासारखे तप्तशील आहात असे नाना प्रकारचं डिटेल्स वर्णन एक अध्याय नाही का ते गुणगान करतात आणि एवढं गुणगान केल्यानंतर तुम्ही राजा युधिष्ठारकर धर्मशील आहात राजाचे एक एक गुण शबी राजासारखे दानशूर आहात असे भरपूर गुणगान केल्यानंतर त्या यज्ञामध्ये शेवटची आहुती टाकणार तर जन्मय जे म्हंटल की कोण असा व्यक्ती बाबा की यज्ञामध्ये माझं गुणगान करतोय तर त्यावेळेस तो रुचवीजन म्हणतो की जे मेन माझा दुश्मन आहे माझा जो शत्रू आहे तो कोण आहे तक्षक आहे त्याला तुम्ही आहुतीला का बोलवत नाही त्याला बोलवा तर हे सगळं यज्ञाचा सगळं चालत असताना हा तक्ष काय करतो इंद्राची शरणागत येतो आणि इंद्राची शरणागत घेतल्यानंतर तो इंद्र आभय देतो मग तो काळजी करू नको चिंता करू नको तुला कोणत्याही प्रकारची भीती नाही आणि मग तो निश्चिंत असतानंतर जन्म विचारतो की तक्ष काय येत नाही ते म्हणतात की त्यांनी इंद्राची शरणागत घेतलेली आहे आणि इंद्र त्याचं रक्षण करतोय त्यावेळेस जन्मे जे म्हणतो एक काम करा इंद्रासहित करण्या का दोघांना आहुती द्या मंत्रासहित मंत्रामध्ये एवढी ताकद असते म्हणून मंत्र साधारण नाही समजलं पाहिजे आपण या जगामध्ये अशा कितीतरी शक्ती त्याला काळी जादू म्हणतात ती मंत्राने माणसाला वश करतात आणि कितीतरी त्याचा प्रकार असतो म्हणून आपण नेहमी सावध राहिलं पाहिजे आणि त्या अशा आघोरी विद्याच्या त्याचा प्रतिकार करायचा असेल आपल्याला या भौतिक जी जी ब्लॅक मॅजिकपासून वाचायचं असेल तर आपण नेहमी भगवंताच्या नावाचा जप केला पाहिजे हरे कृष्णा हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे खुणा, हरे खुणा, हरे, खुणा, हरे राम हरे राम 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 हरे हरे या जप केल्यानं आपल्याला आप जी येणारे विघ्न आहे संकट आहे समस्या आहे त्याच्यातून आपल्याला मार्ग निघतो म्हणून महामंत्र या भौतिक शक्तीचे जे आपल्या मानसिक जे निगेटिव्ह त्याच्यापासून पण रक्षण करत आहे आणि आपल्याला जे नकारात्मक शक्ती आपल्यावर प्रभाव पाडणारी असते त्याच्यापून पण रक्षण करते आणि जे आपल्याला भीती वाटते या भौतिक संसारामध्ये प्रत्येकाला भीती असते कशाने कशाची तरी तर त्या भीतीचं रक्षण करायचं असेल आपल्या भीतीपासून वाचायचं असेल तर नेहमी आपण भगवंताच्या नावाचा जप केला पाहिजे कारण भगवंताचं नाव काही साधारण नाही आहे जे तुम्हाला काय काय रक्षण रक्षण करतं प्रोटेक्शन करत आहे तर असे मंत्र करीत असताना जेव्हा इंद्रानं पाहिले की पहिले मी रथामध्ये निघालो आणि माझी आवती टाकली जातात त्यावेळेस त्याने काय तक्षकाला सोडून दिलं आणि आपल्या स्वर्गाचा लोक लोकात निघून लोका गेले लोकात निघून गेल्यानंतर हा तक्षक नाही का निघाला एवढं स्पीड नाही येत असताना त्यावेळेस ऋषीनं काय केलं आपले योग शक्तीनं नाही का त्याला स्वर्गामध्येच नाही का थांबवलं थांबून जा थांबून जा थांबून जा दर तो सुस्वर्गात बी नाही आणि भुरती नाही आतमध्ये तो टकलेला होता त्यावेळेस जन्मज्याचं एवढं गुणगान केल्यानंतर ते म्हणत की तू जे पाहिजे ते वरदान मागणी तुला वरदान द्यायला तयार आहे त्यावेळेस जन्मजीनं जेव्हा असं आश्वासन दिल्यानंतर जो आस्तिक मुनी होता ते म्हणले की हे राजा की तू सगळं देण्यास तयार आहे आणि पण ब्राह्मण जास्त नको मला काही जर द्यायचं असेल तर तू काय कर हा जो यज्ञ सर्पयज्ञ सर्प यज्ञ तू काय कर बंद कर आणि मग बंद कर ते म्हणले की हे ऋषी तुम्ही जे पाहिजे ते राज्य मागा धन संपत्ती नौकर चाकर मी जे पाहिजे ते तुम्हाला देतो पण हे यज्ञ थांबवा नका सांगू माझ्या शत्रूचा जोपर्यंत वध होणार नाही तोपर्यंत मी हे यज्ञ थांबवणार नाही पण काही करून नाही का हे जे आस्तिक ऋषी ते ऐकत नव्हते आणि मग नाहीला जर सगळ्या ब्राह्मणाला विचारलं करायचं तर काय करा म्हणले नाही त्यांचं ऐका आणि तुम्ही एकदा वचन दिले त्या वचनाची पूर्ती करा आणि जसं पण त्यावेळेस वचन देत असताना पुन्हा त्यांच्या मनात आलं की तक्षक सर्प जर पाडलं तर बरोबर नंतर मी यज्ञ थांबेल पण नाही थांबवलं त्याने ते म्हणले नाही तुम्ही आता दान द्या आणि मग त्याने त्यांच्या वरदान ऐकल्यानंतर यज्ञ थांबवलं थांबवल्यानंतर तो तक्षक होता त्याला मुक्तता करून नाही का त्याला मुक्त केलं आणि हे केल्यानंतर जन्मे जे शांत होतात मग तिथे बरेच ऋषी म्हणून येऊन त्यांना नाही का सांत्वना करतात आणि म्हणतात की जगामधले बदल्याची भावना असते ही माणसाला नाही का दुसऱ्याला तर नष्टच करते पण स्वतःसुद्धा नष्ट करते आणि तिची तुलना करता अग्नीशी अग्नी जो कोळसा असतो जेव्हा तुम्ही हातात धारतात तो तुमच्या हाताला आहे आणि ज्याच्या अंगावर तुम्ही फेकणार आहात त्याला पण चटका देऊ शकते म्हणून कधी बदला नाही काही हे आपण नाही का क्षमाशील असलं पाहिजे म्हणून न्याय आणि दंडामध्ये फरक कळायला पाहिजे आपल्याला कधी कुठे न्याय केला पाहिजे आणि कुठे दंड दिला पाहिजे जेव्हा महाभारताचे युद्ध झालं महाभारताच्या युद्धानंतर जे कोण होतं अश्वस्थामाने पाच पुत्रांना मारलं होतं किती पुत्रांना बघा आणि पाच पुत्राला मारल्यानंतर जेव्हा अर्जुनानं अश्वत्थामाला धरून आणलं त्यावेळेस द्रौपदी काय म्हणली सोडून द्या सोडून द्या सोडून द्या म्हणून का बरं म्हणले की हे गुरु द्रोणाचार्याचे पुत्र आहेत आणि गुरु माताचे पुत्र असल्यामुळे त्यांचे पती नसल्यामुळे त्यांना कोणीच नाही पण मला तरी पाच पती आहेत तिला कुणी असल्यामुळे मुक्त करा म्हणून तिने तिने काय केले क्षमा केली बघा स्वतःच्या पुत्रांना एखाद्यानं वध केला तर आपली कशी भावना आहे बदल्याची एवढं सोपं नाही क्षमा करणं पण ती दुर्पती जेव्हा तिचा नाही का केस दुःशासनाला हात लावला पण तिच्यामध्ये बदल्याची भावना होती काय बदल्याची भावना होती की ज्या केसाला मला दुरे जाण्याने किंवा दुःशासनाने का भरसभेमध्ये निर्वस्त करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस म्हणे जोपर्यंत ह्या असंच सभामध्ये जेवढे लोक होते यांचा नाश होत नाही तोपर्यंत मी केसांना नाही का वेणी बांधणार नाही म्हणून शास्त्र सांगत आहे की वे केस नाही का दोनच वेळा सोडावे एक तर जिवंत आपलं कोण्याचे अंत्यविधी असेल तर केस सोडायचे किंवा जीव मूर्त झाल्या पतीनंतर सोडायचे जिवंत म्हणून केस कधी सोडले नाही पाहिजे नेहमी बांधलेले पाहिजे ब्रह्मचारीची शिक्का आणि स्त्रियांचे केस नाही का नेहमी घट्ट बांधलेले पाहिजे हे शास्त्राचं मत आहे टॉयलेटला गेल्यानंतर केस सोडू शकता तुम्ही पण बाकीच्या टायमाला कधीच नाही तर हे शास्त्राचं मत आहे तर जेव्हा हा प्रसंग त्या सभेमध्ये तिनं जेव्हा दुश्यासनाचा वध केला आणि ते रक्त आणून दिल्यानंतर भीमानं अर्ध रक्त पिलं पिलं नाही म्हणजे दाताच्या आतमध्ये होतं आणि अर्ध जेव्हा केस नाही का तिनं नंतर केस बांधल्या गेले बघा तीच दुर्पती आहे पण एक ठिकाणी दंड करते आणि एक ठिकाणी न्याय करते असं का त्याचं कारण असं आहे की ते म्हणते की जे स्त्रियांच्या प्रती अपराध करतात ते समाजाला धडा देण्यासाठी कोणी स्त्रियांच्या प्रती पुन्हा अपराध करता कामा नाहीये आणि गोईशामध्ये असा चुका कोणी करू नये म्हणून ह्या समाजाला धडा देण्यासाठी नाही का त्यांचा वध आहे एक सामाजिक प्रिन्सिपल फॉलो करण्यासाठी त्याने तिला दंड दिला पण जेव्हा स्वतःच्या स्थितीमध्ये पुत्र मारले गेले तिने काय केलं न्याय केला न्याय के काय केला की मला पाच पती आहेत पुत्र नसले तरी चालत पण तिला पती पण नाही कुर्पीला हा द्रोणाचार्याची जी पत्नी होती तिला पती नाही पण पुत्र तर राहू द्या आणि सोडून द्या म्हणून तिथे क्षमा हा माणसाला हृदयाला हलकं करत असतो आपल्या जीवनामध्ये कोणी काय बोललं कसं बोललं त्याला क्षमा करीत चला सोडून देत चला बऱ्याच वेळा आपल्या अन्याय होतोय आपल्याला आहे पण तो जर मूर्ख वागला त्याच्यासारखा आपण वागला त्याच्यातून आपल्यात काय फरक असणार आहे म्हणून क्षमाशील हृदयामध्ये आपण नेहमी असलं पाहिजे एक स्टीफन आर कवी नावाचे लेखक आहे त्यांनी एक सुंदर पुस्तक आहे सेवन हॅबिट्स म्हणून बुक्स लिहिले त्याच्यामध्ये सुंदर टॉपिक दिलेले ते म्हणतात मां की माणसाने मूर्तीच्या वेळेस नाही का सगळं सोडून नाही का मोकळं झालं पाहिजे वस्तू नाही बरं कोणाबद्दल कुठुता असेल ना कोण काय म्हटलंय जेवढं तुम्ही मोकळं होता ना तेव्हा तुम्हाला शरीर सोडायला खूप मोकळं वाटतंय आणि असे किती प्रसंग त्याच्या वेगळा वेगळे लेक्चर होऊ शकेल पण सांगायचं का आपण क्षमा करण्याचं शिकलं पाहिजे जेवढं होईन तेवढं तर इथे ह्या बदल्याची भावना घेतल्यानंतर जेव्हा का माप करतात आणि माफ केल्यानंतर ते म्हणतात की काय वरदान मागा काहीतरी आस्तिक ऋषी वरदान मागतात तिथे आळ देतात वरदान की जो कोणी इथे ह्या सापाचं उफाक्यानं ऐकतो त्याला कोणत्याही प्रकारचं सर्प नाग किंवा सर्प जातीपासून भीती नसणार आहे आणि त्याच्यातले जे सर्प वाचले होते त्यांना तो सर्प यज्ञ केल्यानंतर त्या दिवशी काही जे सर्प राहिले तर त्यांची काय केले त्या ना विशेष करून नाग त्यांची नाग पूजा केली आणि ती कधी केली पंचमीच्या दिवशी पूजा केली म्हणून त्या दिवसाला काय म्हणतात नागपंचमी सण साजरा केला जातो या सृष्टीमध्ये जातो आणि मग ह्या केल्यानंतर तिथे आस्तिक मा वरदान मागितलं आणि वासुकीने हे वरदान देऊन टाकलं आपल्या भाच्याला की जो कोणी उप्या का ऐकतो ना नागपंचमी म्हणून नागपंचमीच्या दिवशी पूजा याच्यासाठी करायची असते की आपण पूजा केल्यानंतर सर्पाची भीती नसते आपल्याला आणि स्वप्नामध्ये बऱ्याच वेळाला स्वप्नामध्ये सर्प दिसतात माझ्या तर खूप येतं स्वप्न स्वप्नामध्ये मला दोन लोकं जास्त दिसतात एक सर्प आणि सामसभूमी माहीत नाही कोणत्या जन्मातल्या होत्या कुठल्या नदीच्या काठी असं तसं अजून बी दिसतात दिवसा पण दिसतात रात्री दिसतात चांगले बाय दुसरं काही दिसण्यापेक्षा ते जास्त दिसतं तर इथे त्यामुळं नगर नागपंचमीचा सण साजरा केला होतो आणि नागपंचमी साजरी करण्याचं आणखीन एक कारण असं देतात की तो पहिल्या काळामध्ये शेती असायची शेतामध्ये उंदरं खूप नाश करायचे शेतकऱ्याचं धान्य खूप नाश करायचे पण हे जे नाग असायचे साप असायचे ते खाऊन काय करायचं त्या धान्याचं रक्षण करायचं म्हणून तिथे त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं वडिलांना नाकाची पूजा नका ना करू बर जे आहे त्याची पूजा करून नका कुर्तज्ञता व्यक्त करायची नाहीतर हावसाच्या पोटी दूध वतन त्यांना मारला फन तर गडबड हम्म तर त्या दिवसापासून नागपंचमीचा हे केला जातो आणि इथे एक श्लोक म्हटला जातो यो जर जरकारो न जातो जरत कारो महायश आस्तिक सर्प सत्रो वा पनागत यक्षी तम स्मरण महाभागा न विसंती मरत जो कोणी हे याला स्मरण करतो नागपंचमीला किंवा ह्या महाभारताच्या उपाख्याला ऐकतो त्याला कोणत्याही प्रकारची सर्पाची भीती नसणारे असं आश्वासन वासुकी आपल्या भाच्याला आस्तिक म्हणून देतात म्हणून हा नागपंचमीचा सण आपण साजरा केला पाहिजे त्याचा मागचा मन उद्देश काय झोका झोका कसं जर खेळायला जातो माहिती आहे खेळतात ते झोका खेळतात का पहिले खेडेगावात आता तर काही येत नाही त्या झोका यासाठी खेळतात की त्या दिवशी बहीण आहे ती बहीण नाही का नागपंचमीच्या आदल्या दिवशी आली पाहिजे जी, जी माहेराला गेलेली आहे आपलं सॉरी सासरी गेलेली तर ती दि दुसऱ्या दिवशी आली पाहिजे आणि ती नागपंचमीपासून तर रक्षाबंधनपर्यंत ती राहिली पाहिजे आता तर काय एक घंट्या पहिली येतात आणि अर्ध्या तासात ती पहिलीच्या भाऊ काय आणलेस गिफ्टमध्ये त्यानुसार ती सोन्याची चांदीची राखी आणली तर त्यानुसार तिला गिफ्टची अपेक्षा असते तर नाही त्याच्यामागे आता राखी पौर्णिमेचे येऊया हो तर हा नागपंचमीचा सण आपण अशा प्रकारे साजरा केला पाहिजे